नमस्कार, आमच्या YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण दिनांक नऊ जुलैच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. अशीच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. आजच्या महत्त्वाच्या घटना. नऊ जुलै अठराशे त्र्याहत्तर मुंबई शेअर बाजार एका वडाच्या झाडाखाली सुरू झाला. नऊ जुलै अठराशे सत्त्याहत्तर विम्बल्डन चॅम्पियनशिप सुरू झाली. नऊ जुलै अठराशे त्र्याण्णव डॉक्टर डॅनियल हेल यांनी जगातील पहिली ओपन हार्ट शस्त्रक्रिया शिकागो येथे यशस्वी केली. नऊ जुलै एकोणीसशे एक्कावन्न भारताची पहिली पंचवार्षिक योजना प्रसिद्ध करण्यात आली. नऊ जुलै एकोणीसशे एकोणसत्तर वाघ हा भारताचा राष्ट्रीय पक्षी राष्ट्रीय प्राणी घोषित करण्यात आला. नऊ जुलै दोन हजार अमेरिकेच्या पीट सॅम्प्रस यांनी विम्बल्डन टेनिस स्पर्धा सातव्यांदा जिंकत तेरावे ग्रँड स्लॅम विजेतेपद पटकावून रॉय इमर्सन यांचा बारा ग्रँड स्लॅम विजेतेपदाचा विक्रम मागे टाकला. नऊ जुलै दोन हजार अकरा सुदान राष्ट्रातून दक्षिण सुदान या नवीन देशाची निर्मिती. नऊ जुलै महत्त्वाचे जन्म. नऊ जुलै सोळाशे एकोणनव्वद फ्रेंच लेखक ॲलेक्सिस पिरॅन यांचा जन्म. नऊ जुलै सतराशे एकवीस जर्मन लेखक योहान निकोलास गोंत्स यांचा जन्म. नऊ जुलै एकोण अठराशे एकोणीस शिवणयंत्राचा संशोधक एलियास होव यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू तीन ऑक्टोबर अठराशे सदुसष्ट. नऊ जुलै एकोणीसशे एकवीस राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ प्रचारक रामभाऊ म्हाळगी यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सहा मार्च एकोणीसशे ब्याऐंशी. नऊ जुलै एकोणीसशे पंचवीस प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक, निर्माते आणि अभिनेते वसंतकुमार शिवशंकर पदुकोण उर्फ गुरुदत्त यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू दहा ऑक्टोबर एकोणीसशे चौसष्ट.
नऊ जुलै एकोणीसशे सव्वीस नोबेल पारितोषिक विजेते अमेरिकन भौतिकशास्त्रज्ञ बेन मॉटेलसन यांचा जन्म. नऊ जुलै एकोणीसशे तीस भारतीय अभिनेते, दिग्दर्शक, निर्माते आणि पटकथा लेखक के बालाचंदर यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू तेवीस डिसेंबर दोन हजार चौदा. नऊ जुलै एकोणीसशे अडतीस चित्रपटसृष्टीतील कसदार अभिनेता हरी जरीवाला उर्फ संजीव कुमार यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सहा नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी. नऊ जुलै एकोणीसशे चव्वेचाळीस भारतीय इंग्रज इतिहासकार आणि शैक्षणिक जुडिथ एम ब्राऊन यांचा जन्म. नऊ जुलै एकोणीसशे पन्नास युक्रेन हे पंतप्रधान व्हिक्टर युन यानुकोविच यांचा जन्म. नऊ जुलै एकोणीसशे एकाहत्तर नेटस्केपचे सहसंस्थापक मार्क अँडरसन यांचा जन्म. नऊ जुलैचे महत्त्वाचे मृत्यू. नऊ जुलै अठराशे छप्पन्न इटालियन रसाय रसायनशास्त्रज्ञ ॲमेडिओ ॲव्होगॅस्ट्रो ग्रॅडो यांचे निधन. तर त्यांचा जन्म नऊ ऑगस्ट सतराशे शहात्तर. नऊ जुलै एकोणीसशे बा एकोणीसशे बत्तीस अमेरिकन संशोधक आणि उद्योजक किंग कॅप जिलेट यांचे निधन. तर त्यांचा जन्म पाच जानेवारी अठराशे पंचावन्न. नऊ जुलै एकोणीसशे अडुसष्ट सार्थ ज्ञानेश्वरीचे लेखक प्राध्यापक ह ब प शंकर वामन उर्फ सोनोपंत दांडेकर मामासाहेब यांचे निधन. तर त्यांचा जन्म वीस एप्रिल अठराशे शहाण्णव. नऊ जुलै एकोणीसशे त्र्याण्णव संगीतकार जोडीतील सोनिकचे सोनिक यांचे निधन. नऊ जुलै दोन हजार पाच महाराष्ट्राचे नगरविकास मंत्री डॉक्टर रफिक झाकरिया यांचे निधन. तर त्यांचा जन्म पाच एप्रिल एकोणीसशे वीस. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही YouTube ला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.